नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक सात, नंदीश्वराला वरप्राप्ती आणि त्याच्या विवाहाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर म्हणाला, सनत कुमारजी, शिलाद हा माझा पिता, त्याला वंदन करून मी घराबाहेर पडलो. फिरत फिरत एका निर्जन अरण्यात प्रवेशलो. त्या अरण्यातून एक नदी वाहत होती. तिच्या उत्तर तीरावरील पवित्र आणि एकांत स्थानी स्थित होऊन मी शिवजींच्या उद्देशाने कठीण तप करण्यास सुरुवात केली. आपल्या हृदयरूपी कमळात तीन नेत्र, दहा भुजा आणि पाच मुखे असलेल्या शांत स्वरूप सदाशिवांचे एकाग्रतेने ध्यान करून रुद्रमंत्राचा जप करू लागलो. माझ्या आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. ते पार्वतीसह प्रकट झाले व म्हणाले, शिलादपुत्रा, तुझे उत्तम तप पाहून मी संतुष्ट झालो आहे, तरी इष्ट वरदान मागून घे. त्यासमयी भगवान शिवप्रभूंना पाहून मला अत्यानंद झाला. मी त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. भक्तिभावाने त्यांची स्तुती केली. साश्रू नयनांनी त्यांना अनेकदा वंदन केले. तेव्हा भगवानांनी मला दोन्ही हातांनी उठवले. माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. माझ्याकडे कृपादृष्टीने पाहिले व म्हणाले, बाळा, तू तर माझ्यासारखाच आहेस, मग तुला मृत्यूचे भय कसले? तू माझ्यासारखाच बलवान होशील, अजर, अमर, दुःखरहित, अव्यय आणि अक्षय होशील. माझ्या गणांचा नायक होऊन नित्य माझ्याजवळ राहशील. माझी तुझ्यावर नेहमीच कृपादृष्टी राहील, प्रेम राहील. तुला म्हातारपण किंवा मृत्यू येणार नाही. तुझा पिता आणि सहृदय हेही मला प्रिय होतील. त्या दोन ब्राह्मणांना मीच पाठवले होते, म्हणून शोक व चिंता करू नकोस. शिवजींच्या आश्वासनाने मला धीर आला, कृतकृत्य वाटले. माझ्या मुखावरील प्रसन्नता पाहून भगवानांनाही संतोष वाटला. त्यांनी आपल्या गळ्यातील कमळांची माळ माझ्या गळ्यात घातली. तर काय आश्चर्य, मीही त्यांच्यासारखे स्वरूप असलेला त्र्यंबक आणि दशभुज झालो. शिवजींनी माझा हात धरला व म्हणाले, वत्सा, मी तुला कोणता वर देऊ? पण मला काही बोलताच आले नाही. तेव्हा त्यांनी आपल्या जटेतून निर्मळ जल काढले आणि म्हणाले, तू नंदी हो, असे म्हणून माझ्यावर शिंपडले. ते दिव्य रूप जल वेगाने वाहू लागले. त्यापासून जटोदका, स्त्री त्रिस्त्रोता, वृषभध्वनी, स्वर्णोदका आणि जंबू या पाच पवित्र नद्या उत्पन्न झाल्या. पंचनद नावाने हे स्थान जपेश्वराजवळ आहे. जो मनुष्य पंचनद तीर्थात स्नान करतो, शिवपूजन पूजन करून रुद्रमंत्राचा जप करतो, त्याला महादेवांच्या कृपेने सायुज्य मुक्ती प्राप्त होते. असो, मला नंदी हो असा आशीर्वाद देऊन शिवजी पार्वतीला म्हणाले, उमे, या शिलादपुत्राला मी गणेश्वर पदावर अभिषेक करणार आहे.
याला तुझी संमती आहे ना? पार्वती म्हणाली, नाथ, तुम्ही जे कराल ते योग्यच असणार आहे. तुम्ही नंदीला अवश्य गणेंद्र करा, कारण मीही त्याला प्रियपुत्रच मानते. ते ऐकून शिवजींना मोठे समाधान वाटले. त्यांनी आपल्या अतुल बलशाली श्रेष्ठ गणांचे स्मरण केले. ते आनंदाने तात्काळ उपस्थित झाले. त्यांनी उमा महेश्वरांना नमस्कार केला व म्हणाले, प्रभू, तुम्ही आमचे कशासाठी स्मरण केलेत? आम्ही तुमचे सेवक आहोत, तरी जे काही कार्य असेल ते सांगा. तुम्ही म्हणत असाल तर समुद्रांना सुकवून टाकतो आणि गणांसहित यमराजाला ठार करतो. मृत्यू, महामृत्यू अथवा वृद्ध ब्रह्मदेवांचा संहार करतो. देवांसहित इंद्राला, पार्षदांसह विष्णूंना व दानवांसह क्रोधित महादैत्यांना पकडून आणतो. आज कोणाला घोर दंड द्यायचा असेल किंवा कार्यसिद्धी झाली म्हणून उत्स मोठा उत्सव करायचा असेल तर तेही करतो. तुम्ही फक्त आज्ञा द्या. तुमचे कार्य करण्यास आम्ही नेहमीच उत्सुक असतो. आपल्या वीरगणांचे बोलणे ऐकून शिवजींनी त्यांची प्रशंसा केली. त्यांना माझा परिचय करून दिला व म्हणाले, आजपासून या नंदीला मी तुम्हा गणांचा अधिपती म्हणून घोषित करत आहे. माझ्या समस्त प्रिय गणांमध्ये हाच मुख्य असेल. तुम्ही याचा मान ठेवून त्याच्या आज्ञेत राहावे. आता तुम्ही सर्वांनी अभिषेकाची तयारी करा. हा सर्व गणांचा नेता आणि गणनायकांचा अध्यक्ष झाला आहे. ते ऐकून तेथे आलेल्या सर्व शिवगणांना खूप आनंद झाला. शिवजींचे म्हणणे मान्य करून ते अभिषेकाची सिद्धता करू लागले. त्यासमयी शिवप्रभूंच्या आज्ञेने ब्रह्माजी, श्रीहरी, इंद्रांसहित सर्व देव, महाज्ञानी ऋषी आणि तपस्वी मुनी त्वरेने तेथे आले. ब्रह्माजींनी शिवाज्ञेने मला अभिषेक केला. मग श्रीहरी, इंद्रादिदेव, लोकपाल आदी सर्वांनी क्रमाने अभिषेक केले. देवांनी व ऋषीमुनींनी माझी स्तुती करून जय जयकार केला. त्यानंतर ब्रह्माजींच्या आज्ञेने मरुताची सुंदर व सुलक्षणी कन्या सुयशा हिच्याशी माझा विवाह लावून देण्यात आला. त्या मंगलप्रसंगी मोठा उत्सव करण्यात आला. मला व सुयशेला मनोहर सिंहासनावर बसवण्यात आले. माझ्यावर चंद्रासमान तेजस्वी छत्र धरण्यात आले. अन्य स्त्रिया चामरे ढाळू लागल्या. महालक्ष्मीने मला मुकुट व दिव्य अलंकार घालून सजवले. देवीने मला माझ्या आपल्या कंठातील दिव्य हार, श्वेत वृषभ हत्ती आणि सिंहध्वजा दिली. त्या समयी मला रथ, सुवर्णहार अशा अनेक भेटवस्तू मिळाल्या. विवाहानंतर आम्ही दोघांनी शिव, पार्वती, ब्रह्माजी, श्रीहरी आदी सर्व श्रेष्ठींना जोडीने नमस्कार केला.
त्यांचे आशीर्वाद घेतले. तेव्हा शिवप्रभू म्हणाले, नंदीश्वरा, मी तुझ्यावर व सुयशेवर प्रसन्न आहे. तुम्ही दोघेही मला प्रिय आहात. माझी आणि पार्वतीची तुमच्यावर नेहमी कृपादृष्टी राहील. हे नंदीश, तू माझ्यावर अलोट प्रेम करणारा, परम ऐश्वर्य संपन्न, महायोगी, महाधुरंधर, अजेय, सर्वांना जिंकणारा, महाबलवान आणि सर्वांना पूजनीय होशील. जेथे मी तेथे तू असशील आणि जेथे तू तेथे माझीही उपस्थिती असेल. तुझा पिता आणि पितामह हेही माझे भक्त, महाबलवान, परमैश्वर्याने समृद्ध आणि गणाध्यक्ष होतील. माझ्या वरदानाने तुम्हा सर्वांना माझे सान्निध्य प्राप्त होईल. शिवजींनी आशीर्वाद दिल्यावर पार्वती म्हणाली, वत्सा, तू माझ्याकडून अपेक्षित वरदान मागून घे. मी तुझ्या सर्व अभीष्ट कामना पूर्ण करेन. मी म्हणालो, माते, तुझे आशीर्वाद हेच सर्वात मोठे धन आहे. मी आणखी काय मागू? तुझ्या चरणांवरील माझी भक्ती उत्तरोत्तर वृद्धिंगत होवो, तेव्हा मा सर्व काही तुझ्या मनासारखे होईल, असे आशीर्वचन देऊन ती सुयशेला म्हणाली, मुली, मी तुलाही एक उत्तम वर देते. तुला तीन नेत्र असतील. तू जन्मबंधनातून मुक्त होशील. तुला पुत्रपौत्रादिक संतती सौख्य लाभेल. तुझी माझ्यावर आणि आपल्या स्वामींवर दृढ भक्ती राहील. सनतकुमारजी त्यानंतर शिवजींच्या आज्ञेने ब्रह्माजी, श्रीहरी आणि सर्व देवांनी आम्हा दोघांना प्रसन्नतेने अनेक वर दिले. त्यानंतर भगवान महेश्वर पार्वतीला, मला आणि सुयशेला घेऊन गण समुदायासह आपल्या घरी गेले. त्यांची प्रशंसा करत सर्व देव आणि उपस्थित मान्यवर आनंदाने आपापल्या स्थानी गेले. हे महामुने, अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या अवताराबद्दल विस्ताराने सांगितले. हे आख्यान मनुष्यांना आनंददायक आणि शिवभक्तिवर्धक आहे. जो श्रद्धाळू मनुष्य भक्तिभावाने मज नंदीचा जन्म, वरप्राप्ती, अभिषेक आणि विवाहाची कथा श्रवण पठण करतो, तो इहलोकी सर्व सुखे भोगून अंती परमगती प्राप्त करतो. अध्याय सातवा समाप्त.